जम्मू काश्मीरच्या पर्यटन अर्थव्यवस्थेची भरभराट रोखण्यासाठी आणि धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी पहलगाम दहशतवादी हल्ला करण्यात आला. Doctor S Jaishankar. Shanghai सहकार्य संघटनेच्या सदस्य देशांनी भावी वाटचालीत परस्परांविषयी आदरभावना, खुलेपणा, न्याय आणि परस्पर हितकारी सहकार्य यावर भर देण्याचं चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांचं आवाहन. संसदेचं पावसाळी अधिवेशन येत्या एकवीस जुलैपासून एकवीस ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात अनेक महत्त्वाच्या विधेयकांवर चर्चा अपेक्षित. वीस जुलैला सर्वपक्षीय बैठक. जलवाहतुकीचा क्षमतेचा पूर्णपूर वापर करून महाराष्ट्र आणि भारताला सागरी महाशक्ती बनवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्र सागरी परिषदेत ग्वाही. ऑपरेशन मुस्कान आणि ऑपरेशन शोध मोहिमांद्वारे अनेक बेपत्ता मुलांचा आणि महिलांचा शोध, सापडलेल्या महिलांसाठी समुपदेशन केंद्र वाढवण्याचा विचार, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत माहिती. मुंबई उपनगरीय रेल्वे गाड्यांना स्वयंचलित दरवाजे बसवण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांची रेल्वे मंत्र्यांशी सकारात्मक चर्चा सुरू, लवकरच निर्णय अपेक्षित, परिवहन मंत्र्यांची विधानसभेत माहिती. खाजगी शिकवणी वर्गाशी संधान साधून महाविद्यालय चालवण्याच्या प्रकाराला आळा घालण्यासाठी लवकरच कायदा करणार, शिक्षणमंत्री दादा भुसे यांचं विधानसभेत आश्वासन. शासकीय परवाना नसताना सावकारी व्यवसाय करून शेतकऱ्यांच्या जमिनी हडप करण्याबाबतच्या तक्रारींची चौकशी जिल्हाधिकारी स्तरावर करणार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील. महिला क्रिकेटमध्ये भारत आणि इंग्लंड यांच्यात एकदिवसीय मालिकेला आजपासून सुरुवात. तीन सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आज साउदम्प्टन इथं. लोकमान्य टिळक यांचे पणतू, केसरीचे विश्वस्त संपादक आणि टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर दीपक टिळक यांचं पुण्यात वार्धक्यानं निधन. आणि रायगड रत्नागिरी जिल्ह्याला जोरदार पावसानं झोडपलं, नदी नाल्यांनी ओलांडली इशारा पातळी. येत्या चोवीस तासात कोकणात आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं स्वागत करते.